ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
गणेशवाडीत दुग्धजन्य पदार्थांमध्ये भेसळ, अन्न औषध प्रशासन खात्याचे दुग्ध व्यावसायिकांना अभय. गणेशवाडी येथील चक्का, तूप, आम्रखंड, श्रीखंड महाराष्ट्र व कर्नाटकात प्रसिद्ध आहे. येथील दुग्धजन्य पदार्थाला मोठी मागणी असून येथील दुग्धजन्य पदार्थ निर्मिती करणाऱ्या व्यावसायिकांनी या दुग्धजन्य पदार्थांमध्ये भेसळ करत असल्याची चर्चा असून याला अन्न औषध प्रशासन खात्याचं अभय असल्याचं बोललं जातंय.
गणेशवाडी तालुका शिरोळ येथील दुग्ध व्यवसाय व दुग्धजन्य पदार्थ अनेक वर्षापासून नावरूपाला आलेले आहेत. येथील दूध व दुग्धजन्य पदार्थ मुंबई, पुणे, गोवा या ठिकाणी विक्रीसाठी जाते. येथील दुग्ध व्यावसायिक कोट्यवधी रुपयांची मायाजाळ गोळा केली आहे. ही मायाजाळ दूध व दुग्धजन्य पदार्थामध्ये भेसळ करून मिळवले असल्याचे या ठिकाणच्या काही जाणकारांच्या मधून बोललं जात आहे. येथील दुग्ध व्यावसायिकांचे अन्न औषध प्रशासन खात्याच्या अधिकाऱ्याशी अर्थकारण मोठ्या प्रमाणात असल्याचंही चर्चा आहे. कर्नाटकातील काही दुग्ध व्यावसायिकांचा यामध्ये समावेश असल्याची चर्चा गणेशवाडी परिसरामध्ये असून या दुग्ध व्यावसायिकांवर अन्न औषध प्रशासन कोणतीही कारवाई केली नाही तर त्यांनी मायाजाळ गोळा केली आहे. याची चौकशी आर्थिक गुन्हे शाखेच्या खातेकडून करण्यात यावी अशी मागणी नाव न सांगण्याच्या अटीवर काही नागरिकांनी केली. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, गणेशवाडी.